आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करीत आहे. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात आणि जे मागचं जे अठ्ठावीस सप्टेंबर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबरला जे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, अगो अगोदर एकदा झाली पण त्यानंतर सव्वीस सप्टेंबरपासून जी अतिवृष्टी झाली त्या पिकामुळं सॉरी त्या अतिवृष्टीमुळं हळद पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसानच झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हळदीला मोठ्या प्रमाणात कंदसडीचा प्रादुर्भाव दिसून येते. हा पाहू शकता आमचा प्लॉट आहे, त्याला कंदसडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, मोठ्या प्रमाणात उत्पन्न घट येऊ शकते, कारण की रान बदखल असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर्ण प्लॉटमध्ये पाणी साचल्यामुळं पाणी साचून राहू लागल्यामुळं कंदसडीचा प्रादुर्भाव या आमच्या हळदीच्या प्लॉटला झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात आणि या कंदसडीच्या प्रादुर्भावाच्या उपाययोजनेच्या संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवट शेतकरी बांधवांनी शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांनो, सव्वीस सप्टेंबरपासून ते सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत जो मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये अगोदर अतिवृष्टी झाली, पण ही जी अति अतिवृष्टी झाली सव्वीस सप्टेंबर ते तीस सप अठ्ठावीस सप्टेंबर दोन ते तीन दिवस जी अतिवृष्टी झाली, सत्तावीस सप्टेंबरला एवढा मोठा पाऊस पडला, दिवसभर रात्रभर पाऊस मोस मुसळधार पाऊस पडल्यामुळं त्या अगोदर पुन्हा दीड महिने झालं सारखं लगातार पाऊस चालू असल्यामुळं शेती पी शेतातील प्रामुख्यानं जी पिकं होती ती पूर्ण नदीकाठची तर पिकं जमीनदोस्त झाली, पूर्ण पुन्हा पुरामध्ये वाहून गेली. पण जी नदीच्या बाजूची पिकं होती, हळद असेल, ऊस असेल, कापूस असेल, नदीकाठच्या जवळची ही पिकं पण वाहून गेली, पण उर्वरित शेतातील जी पिकं होती त्या शेतातील पिकाला सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बसलेला आहे. आता मराठवाड्याचं आमचं हिंगोली असेल, नांदेड असेल, या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचं, परभणीचे काय भाग असेल, यवतमाळ इकडं वाशिमचा काय भाग असेल, या शेतकरी बांधवांचं प्रामुख्याने मुख्य पीक म्हणजे हळद. कारण की दोन हजार तेवीसपासून जर बघितलं तर हळद पिकाला चांगल्या स्वरूपाचा भाव मिळत आहे, दहा हजार रुपये क्विंटलच्या वर भाव मिळत असल्यामुळं आमचे मराठवाड्यातील शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात हळदीकडे वळलेले आहेत. तर आता जर बघितलं तर दोन हजार तेवीसपासून चांगल्या स्वरूपाचा भाव हळदीला मिळत होता आणि त्यानंतर जर बघितलं तर आपण यावेळेस हळदीची एवढी मोठ्या प्रमाणावरती शेतकरी बांधवांनी लागवड केली होती. आता लागवड झाली, शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात हळदीला खर्च केला, पण सव्वीस सप्टेंबरपासून ते अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन दिवस ते तीन दिवसामध्ये जे पाऊस पडला आणि त्या अगोदरचा जो पाऊस लगातार चालू असल्यामुळं रानामध्ये पाण्याचा निचरा न झाल्यामुळं लगातार पाऊस असल्यामुळं पाऊस हळदीमध्ये असल्यामुळं पाणी लगातार पाण्यात हळदीमध्ये पाणी असल्यामुळं शेती हळदीला मोठ्या प्रमाणात कंदसडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर शेतकरी बांधवांना, आता आपण आता हे झाड उपटून बघितलेलं आहे आपण, हे वरून बघा तुम्ही किती छान प्रकारचं हळदीचं झाड दिसत आहे. आणि हे खाली बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या शेतातील हळदीच्या प्लॉटमध्ये जाऊन बघू शकता. हे पाहू शकता हे कंदसडीचा प्रादुर्भाव आहे, हे पाहू शकता आपण. ही कंदसड मोठ्या प्रमाणात हळदीला लागत आहे, हे पाहू शकता शेतकरी बांधवांनो. आपण सुद्धा आपल्या शेतात जाऊन आपल्या शेतातील फणी उपटून बघू शकता. हळदीनं माल तयार करायला सुरू झालेले, पण अशा कंदसडीच्या प्रादुर्भावामुळे उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट येऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, मोठ्या प्रमाणात यावेळेस हळदीच्या उत्पादनात तीस ते चाळीस टक्क्यांनी घट येऊ शकते असा जाणकाराचा अंदाजसुद्धा आहे. शंभर टक्के येऊ सुद्धा शकते, कारण की वरून जर बघितलं तर आपण एवढा मोठा सुंदर असं हळदीचं झाड दिसत आहे, पण मधात जर बघितलं तर आपण कंदसडीचा प्रादुर्भाव दिसत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता या अगोदर आपण जर बघितलं तर याला ब्ल्यू कॉपरनं ड्रिचिंग केलेली होती, बऱ्याचशा प्रमाणात कंट्रोलसुद्धा झालेली आहे. पण आतासुद्धा एकदा आपल्याला ब्ल्यू कॉपरनं ड्रिचिंग करायची आहे. ब्ल्यू कॉपरनं कंदसड थांबते, पण शेतकरी बांधवांनो यावेळेस पाऊसच एवढा मोठा झालेला आहे, किती औषध जरी सोडले तर आपण प्लॉट हे कंदसड का तेवढी मोठ्या प्रमाणात कंट्रोल होऊ शकणार नाही, कारण की यावेळेस मोठ्या प्रमाणात कंदसडीचा प्रादुर्भाव आपल्या हळदीला दिसून आलेला आहे. आता शेतकरी बांधवांनो, जर हळदीच्या आपल्या प्लॉटला जर लागलेली असेल तर कंदसड, तर आपण ब्ल्यू कॉपरनं ड्रिचिंग करू शकता. वीस लिटरच्या पंपाला आपण पन्नास ग्रॅम ब्ल्यू कॉपरच्या सहाय्यानं आपण डायरेक्ट या झाडाच्या बु बुडाला आपण स्पॉट ड्रिचिंग करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, कारण की इथं ड्रिचिंग केली तर आपण कंदसड थांबते आणि कंदसड जे पहिला जे आपण हे जर या याला जर लागली तर इथपर्यंतच कंट्रोल होते, दुसऱ्या झाडाला लागू शकत नाही, त्यामुळे आपण ब्ल्यू कॉपरनं ड्रिचिंग करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कंदसडीच्या प्रादुर्भावाच्या संदर्भात. सव्वीस सप्टेंबरपासून जे पाऊस पडला त्यामुळे मोठ्या प्रमाणात कंदसड लागलेली. आता हळदीच्या बाजारभाव जर बघितले तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारभावासुद्धा सुधारणा दिसून येत आहे, ती बा त्या सुधारणासुद्धा दिसून येत आहे. हळद तेरा हजार रुपयापासून वरती पंधरा हजार रुपयापर्यंत सुद्धा हळदसुद्धा विकत आहे आणि हळदीच्या बाजारातसुद्धा वाढण्याची चान्सेस जास्त आहेत, कारण की अशा प्रकारचं जर उत्पन्नात घट येत असेल तर हळदीचे बाजारभावसुद्धा नक्की वाढू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, सहा मे दोन हजार पंचवीसला एक अग्रवन्न एका व्यापाऱ्याची मुलाखत घेतली होती. त्या व्यापाऱ्याच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की अक्टूबर के नोव्हेंबर के बीच में हल्दी में दस बीस हजार तक हल्दी जाएगी. तर शेतकरी बांधवांनो, हळदीमध्ये तेजी आलेली, हळदीचे बाजारभाव वाढलेले आहेत. तर शे ज्या शेतकरी बांधवांना हळद विकायची शिल्लक आहे त्यांनी टप्प्याटप्प्याने हळद विक्री सुरू करावी आणि ज्या शेतकरी बांधवांच्या हळदीला कंदसडीचा प्रादुर्भाव दिसत आहे त्या शेतकरी बांधवांनी ब्ल्यू कॉपरच्या ड्रिचिंगच्या सहाय्याने आपण कंदसड थांबवू शकता. पूर्णपणे कंदसड थांबणे कठीण होईल, कारण की मोठ्या प्रमाणात यावेळेस पावसाळा झाल्यामुळं कंदसड थांबणं तेवढं मुश्किल आहे, पण मोठ्या प्रमाणात ऐंशी ते नव्वद टक्के कंट्रोल ब्ल्यू कॉपरच्या मदतीने होऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कंदसडीच्या प्रादुर्भावाच्या संदर्भात व हळद बाजारभावाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करण्यास सुद्धा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, तो तशी तर थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.